मसलगा मध्यम प्रकल्पाच्या पाळूवर जवळपास दीडशे फुटाची लांब भेग पडली असून रुंदी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत येथील शेतकरी तुळशीदास साळुंके यांच्या निदर्शनास चार दिवसाखाली मोठी भेग आली होती. त्या दिवशी भेगीची रुंदी चार इंच इथपर्यंत होती. मात्र तीच भेग चार दिवसानंतर पहिले असता चार इंचावरून दहा इंचापर्यंत वाढल्याने भीती निर्माण झाली आहे. प्रकल्पाचे सहा दरवाजे दहा सेंटीमीटरने उघडून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला.
येथील शेतकरी तुळशीदास किशनराव साळुंके आहे. गेले तीन दिवस झाले इथं मसलगा मध्यम प्रकल्पावरील डॅमचं तीन फुटानं पाळू खचलेला आहे व दोनशे फुटाची भेग पडलेली आहे. ह्या पाळू खचल्यामुळं, डॅम खचल्यामुळं मसलगा गावात पूर्णतः भीतीचं वातावरण झालेलं आहे. लेकरं बाळं तीन दिवस झाले झोपीत नाहीत, पण इथला प्रशासकीय अधिकारी एक सुद्धा डॅमवरती तया तळ्यावरती नाही. पण अजून त्याच्यातून सुद्धा हा डॅम शंभर टक्के भरला आहे म्हणून आज शेतकरी राजा खुश होता. पण हे, हे जे पाळूचं काम असतील किंवा तळ्यावरील जे कामं आहेत दुरुस्तीचे वगैरे, हे नाही उन्हाळ्यात करायला पाहिजे होतं. पण हे खडबडून प्रशासन आत्ता जागा झालेला आहे व आत्ता सगळं सर्व साहीच्या साही दरवाजे उघडून पाणी पाण्याचा विसर्ग करून पाणी खाली करण्याचे आदेश दिले आहेत. पण ह्यांना हे समजलं नाही का? आणि ह्याच्या ह्यामध्ये कुठली दौंडी देत नाहीत पाणी सोडायच्या आधी, कुठलं सायरन नाही, कुठला प्रशासकीय अधिकारी नाही आणि येऊ लागलेत एवढं तीन तीन फुटानं पाळू खचून सुद्धा प्रशासकीय अधिकारी बघ्याची भूमिका घेत आहेत, येत आहेत, काही नाही म्हणून डोळे झाक करून जात आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी व सर्व मीडिया बंधू असेल, पत्रकार बंधूला सतर्क करावा कळावं व अधिकारी वर्गाने लवकरात लवकर आमच्या मसलगा प्रस प्रशासनाला जीव मुठीत घेऊन जे जगत आहेत यांना आम्हाला न्याय द्यावा.
maharashtra T V twenty four साठी सलीम शेखची रिपोर्ट, LATUR.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.